भिवंडी चौधरपाडा येथे ओबीसी संघर्ष समिती आयोजित आणि राजमाता जिजाऊ कलामंच प्रस्तुत बळी पहाट हा सांस्कृतिक आणि सामाजिक प्रबोधन करणारा कार्यक्रम येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमाचा मुख्य हेतू इतिहासाची उजळणी करत समाजामध्ये जनजागृती घडवणे हा होता. समाजामध्ये प्रबोधन आणि परिवर्तन व्हावे, शेती कृषी संस्कृतीचे जतन व्हावे, तसेच ओबीसी समाजाच्या हक्कांबाबत जागर व्हावी या उद्देशाने हा कार्यक्रम सादर करण्यात आला. गेल्या दहा वर्षापासून ओबीसी संघर्ष समिती रस्त्यावर उतरून ओबीसी समाजाच्या प्रश्नावर लढा देत आहे. समाजाला त्याच्या संविधानिक हक्काची जाणीव करून देण्यासाठी शिक्षण, आरक्षण, राजकीय प्रतिनिधित्व या विषयांवर सतत जनजागृती करत आहे. बळी पहाट हा त्याच चळवळीचा एक विस्तार ठरला आहे. या कार्यक्रमातून ओबीसी जनजागृती हा मुख्य विषय मांडण्यात आला. ओबीसीचे आरक्षण कशाप्रकारे संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे हे उपस्थितांना समजावून सांगण्यात आले. त्याचबरोबर जातनिहाय जनगणनेचे महत्त्व अधोरेखित करत सामाजिक न्याय आणि हक्काच्या लढ्यासाठी ती किती आवश्यक आहे हे प्रभावीपणे मांडण्यात आले. कार्यक्रमाचे लेखन, दिग्दर्शक आणि निवेदन प्रमोद जाधव यांनी केले. निवेदक राजेंद्र पाटील, साधना भेरे, ज्योती दवणे, नीलम भोईर आणि साक्षी वाघेरे यांच्या प्रभावी सादरीकरणाने कार्यक्रम रंगला. तर गायक अरुण गगे, दिनेश भोईर आणि रुपाली जाधव यांच्या मधुर आवाजाने वातावरण मंत्रमुग्ध झाले होते. राजमाता जिजाऊ कलामंचाच्या नृत्य कलाकारांनी सादर केलेल्या नृत्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. बळीपहाट हा केवळ मनोरंजन करणारा नव्हे, तर शेतकरी, कामकरी आणि कष्टकरी वर्गांच्या संस्कृतीचा तसेच ओबीसी समाजाच्या प्रश्नांचा वास्तवदर्शी दस्तावेज ठरला. उत्कृष्ट नियोजन, विचारपूर्वक संहिता, प्रभावी सादरीकरण आणि सामाजिक आशय यामुळे हा सांस्कृतिक आविष्कार प्रेक्षकांच्या कमालीच्या पसंतीस उतरला. News reporter Deepak Chande, Mashal news network.
हाय हो. सवलती धनाचा साठानी आमचा वाटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठानी आमचा वाटा कुठं हाय हो?
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो?
आम्हा सांगे संविधान बक्षून रक्षण, आम्हा सांगे संविधान बक्षून रक्षण, करी सांगावा करून सोंग साधूचे घेऊन, ब्रिटिशांच्या रडून आडवी कोर्टात नडून, अन ओबीसींना वरून विचारी, ओबीसींना वरून विचारी, तुमचा घाटा कुठं आहे हो? ओबीसींना वरून विचारी, घाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो?
सवलती धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो?
नाही मराठ्यांना दिला, नाही ओबीसींना दिला, नाही मराठ्यांना दिला, नाही ओबीसींना दिला, आता ईबीसीच बी नेलं, साऱ्याच वाटोळ केलं. याला तावडे खडसे नको, मुंडे बावन कुळेही नको, याला तावडे खडसे नको, मुंडे बावन कुळेही नको, नाना कुणब्यालाही टोचे, अहो नाना कुणब्यालाही टोचे, असा काटा कुठं आहे हो? नाना कुणब्यालाही टोचे, काटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो?
सवलती धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो?
कुणबी आगरी कोळी माळी डेटा कुठं आहे हो? कुणबी आगरी कोळी माळी डेटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो?
सवलती धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो?
धन्यवाद.